नमस्कार, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. आज आपण अ, Khodala Kasara ह्या रस्त्यावर आहोत. गारगाई नदी ही खूप अ, दीडशे वर्षापूर्वीची अ, जो बांधलेला जो पूल आहे त्या पुलावरती आपण आलेलो आहे. ह्या पुलाची दुरावस्था अशी झालेली आहे. आपण या ठिकाणी आलेलो आहोत की या ठिकाणी ह्या पूल जवळजवळ दीडशे वर्ष झालेले आहेत आणि दीडशे वर्ष झाल्याच्या नंतर ह्या पुलालाही फक्त दा डागडुजी अशी फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग हे करत आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग याच्याकडे अक्षरशः दुर्लक्ष झालेलं आहे. या ठिकाणी हा रस्ता आपण बघू शकता. ह्या रस्त्याकडे अ, परिस्थिती अशी आहे की दुसरी गाडी जाऊ शकत नाही, दोन वाहनं एका वेळेस ह्या ठिकाणाहून जाऊ शकत नाहीत. तरी या सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्या रस्त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हे हा पूल मोठा कसा होईल याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. येथील जे अ, नेते मंडळी आहेत त्यांनीसुद्धा ह्या गोष्टीची म, दखल घेतली पाहिजे. आज आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या अ, पुलावरती हा पूल अतिशय छोटा आहे आणि त्या अतिशय छोटा असल्या कारणामुळे येथून दुसरं वाहन जाऊ शकत नाही आणि ते जाण्यासाठी येथे काहीतरी उपाययोजना ही झाली पाहिजे. आज बघा, हा पूल जवळजवळ अ, इंग्रजांच्या काळातला आहे आणि त्या इंग्रजांच्या काळातला पूल असल्या कारणामुळे येथे ही खूप अ, दिवसाची जी मा लोकांची मागणी आहे ती मागणी पूर्ण होत नाही. मग यासाठी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. यासाठी आपल्यासोबत आपण अ, इथे अ, Mokhada पंचायत समितीचे उपसभापती आलेले आहेत आणि त्या उपसभापतीकडून आपण जाणून घेणार आहोत, त्यांची प्रतिक्रिया आपण करून घेणार आहोत. यासोबत हा जो रस्ता आहे, इथे जे जो खोल दरी आहे, ही जी खोल दरी आहे एवढं जवळजवळ शंभर फूट खोल अशी ही दरी आहे आणि इथे जर समजा दुसरा जर दुसरी गाडी पर्यायी गाडी जात नसेल तर त्या रस्त्याचा उपयोग काय? यासाठी आपण इथे आपल्यासोबत आहेत पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ सर, आपण काय सांगाल?
खरं म्हणजे इंग्रजांच्या काळातील हा पूल आहे. पूर्वी Mokhada तालुक्याला हा एकमेव असा रस्ता होता की ज्याचा संपर्क ठाणे, मुंबई किंवा नाशिकशी जोडला गेलेला होता आणि इंग्रजांच्या काळातील हा रस्ता आहे, त्या काळातील हा पूल आहे. आज सगळीकडे नवीन पूल होत आहेत, सगळीकडे संरक्षण भिंतीची कामं एवढ्या कोटीच्या प्रमाणात होत आहेत, पण जो अत्यावश्यक असणारा हा पूल आहे हा पूल अजूनही दुरुस्त होत नाही. किंबहुना या ठिकाणी नवीन पुलाची आवश्यकता आहे आणि नवीन पूल झालास हे मोठ्या प्रमाणावर या रस्त्यावरून वाहतूक होते, अवजड वाहनं जात आहेत आणि म्हणून हा पूल होणे खूप गरजेचं आहे. खरं म्हणजे हा या हा पूल अरुंद देखील आहे, पुलाची उंची देखील खूप आहे, शंभर फुटापेक्षा जास्त उंची आहे, खोल दरी आहे आणि एवढ्या अवघड जागी असणारा पूल दुरुस्त होत नाही, या गोष्टीचा खेद करावासा वाटतोय. तर माझी आपल्या माध्यमातून बांधकाम खात्याला विनंती आहे की तातडीनं या पुलाचं काम करावं, नवीन पूल या ठिकाणी मंजूर करावा आणि पूल उभारावा, जेणेकरून जनतेची सोय या ठिकाणी चांगली होईल.
या ठिकाणी आपल्यासोबत होते अ, पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ. त्यांनी सांगितलं आहे की हा पूल अरुंद आहे आणि ह्या पुलाची उंचीसुद्धा जास्त आहे आणि आणि ह्या पुलाची रुंदीसुद्धा वाढली पाहिजे आणि जे आहे जे ज्या गाडी जी एक गाडी जाते, एक गाडी न जाता दोन गाड्या एकत्र गेल्या पाहिजेत. कॅमेरामन नामदेव ठोंबरेसह ज्ञानेश्वर पालवे.